अबोली या मालिकेच्या एकवीस ऑगस्टच्या भागामध्ये रमा सांगत असते, अबोली माझ्या अंकुशने किती ग सोसावं, त्याला किती त्रास होतोय, माझ्या डोळ्यादेखत माझ्या मुलाला मारलं गेलं, मला हे सहन होत नाहीये. अबोली तू काहीही कर आणि त्याला सोडव. अबोली तू मला वचन दे की तू त्याला सोडवशील. यावरती मनवा म्हणते, काकी तू काळजी करू नकोस, अबोली वहिनी काहीही करून अंकुश दादाला परत आणेन. आता मात्र अबोली थोडीशी स्तब्ध होते आणि ती म्हणते, क्रिश, मनवा, आई, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? यावेळेला अंकुश सरांचं सुटणं जरा कठीण आहे. यावरती आता मात्र रमा म्हणते, काय ग अबोली, तू असं का बोलत आहेस? यावरती अबोली सांगते, कारण ना या सगळ्यामध्ये अंकुश सरांनी नियम मोठा मोडलेला आहे, ते म्हणजे कालच्या दिवसाला काल रात्री ते जे जेल तोडून आलेत ना, जेलमधून पळून आलेत ना, तो सगळ्यात मोठा नियमभंग झालाय आणि आता त्यांच्यावरती ती सुद्धा एक केस लागली आणि ती केस चालू असताना त्यांना जामिनावरती सुद्धा सोडवणं किंवा निर्दोष सुद्धा सोडवणं हे खूपच चुकीचं, म्हणजे खूपच आता हे कठीण काम होणार आहे. यावरती राघू म्हणते, ज्या बाईने ज्या बाईच्यामुळे दादा जेलमध्ये पडलाय, ज्या बाईच्यामुळे आपण सगळेजण इतक्या प्रॉब्लेममध्ये आहोत, तुम्ही सगळेजण सिरियसली त्याच बाईला सांगताय की दादाला सोडव म्हणून, कुठे बुद्धी गहाण कुठे ठेवलीत तुम्ही? यावरती रमा म्हणते, राघू तू जरा शांत हो. राघू म्हणते, काय शांत होऊ, हिच्याच त्या प्रियकरामुळे आपल्यावरती ही वेळ ओढावली ना, दुसरं काय? असं म्हणत राघू आता सगळ्यांच्या समोर अबोलीचा अपमान करत असते. तोपर्यंत अंकुशला पकडून पुन्हा एकदा जेलमध्ये टाकलं जातं. त्याच वेळेला तिकडे श्रेयस येतो आणि काय अंकुश, कसं वाटलं? हा सगळा माझाच प्लॅन होता, तू जेलमधून पळून जावं यासाठी केलेला प्लॅन. अंकुश चिडतो, त्याचा गळा धरायला लागतो आणि तो म्हणतो, तुला काय वाटतं माझा प्लॅन इथेच संपतो का? याच्या पुढे सुद्धा आता तुला अडकवण्यासाठी मी काय काय करतो तेच बघ. अंकुश म्हणतो, खबरदार, जर माझ्या फॅमिलीला त्रास देण्यासाठी प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. श्रेयस म्हणतो, तू जेलमधून माझं काहीही वाकडं करू शकणार नाहीस. अंकुश, एक गोष्ट लक्षात ठेव, जे काल रात्री झालं नाही ते आजच्या रात्री होणार आहे. अंकुश म्हणतो, प्लीज प्लीज असं काही करू नको. श्रेयस म्हणतो, काय बोललास, परत बोल. अंकुश म्हणतो, हो प्लीज, मी तुझ्या पुढे हात जोडतो, असा अबोलीला त्रास देऊ नको. यावरती श्रेयस म्हणतो, ठीक आहे, तुझं म्हणणं मी ऐकेन, पण त्यासाठी माझी एक अट आहे, तू अबोलीला तुझी केस लढू देऊ नकोस, कारण याच्यामध्ये दोन तोटे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू तर सुटणार नाहीयेस, ही गोष्ट तुला सुद्धा माहिती आहे, कारण तू आता जेलमधून पळून जाण्याचा दुसरा मोठा गुन्हा केलेला आहेस, त्यामुळे तू केस सुटणार नाहीस, तू काही जेलमधून सुटणार नाहीयेस आणि या सगळ्यामध्ये अबोली केस हरणार आणि तिच्या माथी आपल्या नवऱ्याला सुद्धा ती सोडवू शकली नाही. हा धब्बा बसल्यावरती वकिली पेशामध्ये तिला कोण पुन्हा वकिली केस लढायला देणार? त्यामुळे तू एक काम कर, तिला कोणत्याही प्रकारची तुझी केस देऊ नको. तिने कितीही हट्ट केला तरी तुझी केस ती घेणार नाही याची तू दक्षता घे आणि जर तिने केस घेतली तर तिच्या विरोधात मी वकील म्हणून उभं राहून तिची धज्जी उडवेन, असं म्हणत तो अंकुशला ब्लॅकमेल करायला लागतो.
तोपर्यंत इकडे दुसऱ्या दिवशी राघू आपले पेपर घेऊन बाहेर पडलेली असते. तेवढ्यात क्रिश तिला थांबवतो, राघू तू कुठे चाललीस? राघू म्हणते नोकरी शोधायला, इंटरव्ह्यू द्यायला. यावरती क्रिश म्हणतो असा तडकाफडकी कोणता निर्णय का घेतलास तू? यावरती राघू म्हणते मग काय, घरातील सगळ्यांनी इथेच बसून राहायचं आहे का? सगळ्यांनी घरी बसून राहिलं तर काम कोण करणार, पैसे कोण आणणार? यावरती क्रिश म्हणतो हे बघ सध्या ही वेळ नाहीये, आपण त्या विषयावरती नंतर बोलू. यावरती आता मात्र राघू म्हणते अजिबात नाही, सगळ्यांनी घरी बसून राहा, खायचे वांदे झाले की बसा बोंबलत. तितक्यात तिथे मनवा येते. मनवा म्हणते हे बघ राघू तू असं करू नको, ही सध्या वेळ नाहीये, मी सुद्धा कामासाठी बाहेर पडेन. यावरती राघू म्हणते अच्छा म्हणजे तू तुझं जुनं काम चालू करणार का? असं म्हणत ती मनवाला हिणवायला लागते. मग तिकडे अबोली येते आणि खबरदार जर का मनवाच्या या प्रोफेशनवरती पुन्हा बोललीस तर बघ या सगळ्यावरती आधी विषय झालेला आहे आणि या आधी सुद्धा अंकुश सर एकदा जेलमध्ये गेले होते, त्याआधी अंकुश सरांचा अपघात होऊन ते दुसरीकडे गेले होते. तितके वर्ष हे घर मी चालवत होते ना, हे घर चालत होतं ना, सून म्हणून माझी जी कर्तव्य आहेत ती कर्तव्य मी करणार, त्यासाठी तुला इतक्या तडकाफडकी बाहेर पडायची गरज नाहीये. राघू म्हणते तुमचं हे सगळं तुम्ही उगाळत बसा, आणि तुला काय वाटलं वहिनी तू बोललीस म्हणून मी तुझं काही ऐकणार आहे का? मी तुझं काहीही ऐकणार नाहीये, मला जे करायचं ते मी करणार. असं म्हणत राघू सगळ्यांवरती ओरडते आणि तिकडून निघून जाते. राघू निघून गेल्यावरती अबोली मनवाला म्हणते मनवा तू हिच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस. मनवा म्हणते नाही ग वहिनी, मला दुसरी पण कामं येतात, मी तुला असिस्ट करणार आहे, चल आपल्याला दादाची केस लढायची आहे की नाही, दादाला या सगळ्यातून सोडवायचं आहे ना, मी तुझी खंबीरपणे साथ देणार. असं म्हणत अबोली आणि मनवा आता अंकुशला भेटायला निघणार. तितक्यात तिथे श्रेयस येतो आणि श्रेयस दोन तीन माणसांना घेऊन येतो. हा हा आणि या भिंतीचं माप घ्या. यावरती क्रिश चिडतो आणि काय चाललंय तुझं, आमच्या घरामध्ये येऊन ही अशी हे करण्याची तुझी हिंमत कशी झाली? यावरती अंकुशला आता मात्र अंकुशचा जो फोटो मी तुला दिलाय हार घातलेला तो कुठे अबोली? तो या भिंतीवरती टांगायला मी आलो आहे. मग मात्र इकडे श्रे क्रिश चिडतो, श्रेयसला मारायला लागतो. नीता लपून छपून हे सगळं पाहत असते. चिडलेला क्रिश श्रेयसच्या भोवती आपला गळा आवडतो आणि पहिला इथून चालता हो. यावरती अबोली म्हणते तो तुला चिडवण्याचा प्रयत्न करतोय क्रिश, त्याचा गळा सोड, तो तुला मुद्दाम अडकवते, क्रिश सोड, क्रिश सोड असं म्हणत अबोली त्याला समजवत असते. क्रिश काही ऐकायला तयार नसतो, पण आता अबोलीला माहिती असतं हा सगळा डाव आहे श्रेयसचा. क्रिश अबोलीला जुनं जुमानता श्रेयसचा गळा धरतो. मग श्रेयस त्याच्या हातामध्ये असलेला हातोडा क्रिशच्या लागलेल्याच भागावरती मारतो, क्रिशचा हात दुखावतो. श्रेयस म्हणतो तू माझ्यावरती हात उगारून खूप मोठी चूक केलीस, आता बघ मी तुला कसा धडा शिकवतो. असं म्हणत श्रेयस तिथला चाकू घेतो, चाकू घेऊन स्वतःच्याच हातावरती वार करतो आणि मुद्दाम क्रिशला अडकवण्यासाठी हे सगळे त्यांनी नाटकं केलेली असतात. नीता लपून छपून हे सगळं पाहत असते. तोपर्यंत इकडे आता सगळे जण घाबरलेले असतात आणि अबोली सांगत असते, मी तुला सांगत होते, मी तुला सांगत होते की या सगळ्यामध्ये तू पडू नकोस, तरी सुद्धा क्रिश तू का पडलास? इकडे तोपर्यंत श्रेयस बाहेर येतो, आरडाओरडा करायला लागतो, मला मला मारलं, मला मारलं, क्रिशला मी आता पोलिसांच्या ताब्यात देणार. अबोली म्हणते श्रेयस हे थांबव सगळंच. त्यावरती अंक इकडे श्रेयस म्हणतो तू बोलतेस ना म्हणून थांबवतो, पण या सगळ्यामध्ये तू त्याला सोडून माझ्याजवळ ये, अंकुशला सोडून ये. अबोली म्हणते मी एकदा नाही हजार वेळा तुला सांगितलेलं आहे की हे शक्य नाहीये. श्रेयस म्हणतो का शक्य नाहीये? जर अंकुशला सोडवायचं असेल तर हे तुला करायलाच हवे. त्यानंतर अबोलीला धरून तो दारात येतो आणि आई आई इकडे या. यावरती रमा येते. अबोली म्हणते श्रेयस तू यांना काही करणार नाहीयेस. श्रेयस म्हणतो मी कुणालाच काही करणार नाहीये, पण आई तुम्ही फक्त एकाच गोष्टीचं उत्तर द्या, तुम्हाला तुमचा मुलगा पाहिजे की सून पाहिजे? असं म्हटल्यावरती आता रमा हतबल होते, काय बोलतोयस तू हे? यावरती श्रेयस म्हणतो तुमची सून मला द्या, तुमच्या मुलाची निर्दोष सुटका करून घ्या. असं म्हणत तो आता इकडे रमाला ऑप्शन देतो, जर का अबोलीला माझ्या ताब्यात दिलं तर आणि तरच तुमचा मुलगा या सगळ्यातून सुटेल, नाहीतर तुमच्या मुलाला अडकवण्याची एकही कसर मी बाकी ठेवणार नाही. असं म्हणत तो आता इकडे धमकी देतो रमाला. इकडे आड तिकडे विहीर असते. मनवा म्हणते अबोली वहिनी चल. यावरती श्रेयस म्हणतो ठीक आहे, मी असे असे कलम टाकीन ना की अंकुशला बाहेर पडणं मुश्किल होईल. मग तो अंकुशच्या सेलमध्ये येतो आणि त्याला या सगळ्यामध्ये तो आता देतो एक बेल्ट आणि म्हणतो हे बघ हा बेल्ट घे, हा बेल्ट घे आणि या सगळ्यामध्ये आता ज्या पद्धतीने त्या माणसाने आत्महत्या केली तशी आत्महत्या कर, तरच तुझी बायको सुखरूप वाचू शकते. दुसऱ्या दिवशी अबोलीला कॉन्स्टेबल सांगायला येतात, अबोली मॅडम लवकर चला. आणि अबोली पाहते तर काय, अंकुशने आत्महत्या केलेली असते. आता हे कुणाचं तरी स्वप्न असणार आहे.